जामखेडचे नगरसेवक पवनराजे राळेभात यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकत भाजप पक्षात प्रवेश केलाय. आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या उपस्थितीत जामखेड तालुक्यातील चौंडी येथे राळेभात यांनी समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. तर पवनराजे राळेभात यांचा भाजप प्रवेश हा आमदार रोहित पवार यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेसचा जामखेड शहरातील प्रमुख चेहरा असलेले पवनराजे राळेभात यांचा शहरात मोठा समर्थक वर्ग आहे. त्यामुळे त्याचा आता जामखेड शहरात भाजपला मोठा फायदा होईल. तर पवनराजे राळेभात यांनी राष्ट्रवादी congress सोडत भाजपमध्ये प्रवेश केला असून यावेळी भाजप विधानसभा क्षेत्रप्रमुख रवी सुरवसे, तालुका अध्यक्ष अजय काशीद, बाजार समिती सभापती शरद कारले, माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, सचिन पोटरे, माजी उपसभापती दादासाहेब रिठे, गौतम उत्तेकर, नगरसेवक अमित चिंतामणी, विभीषण धनवडे, तात्याराम पोकळे, संपत राळेभात, सरपंच संजीवनी पाटील, सुशील आव्हाड, उपसरपंच प्रशांत शिंदे, राहुल पाटील, प्रवीण सानप, डॉक्टर विठ्ठल राळेभात आदी उपस्थित होते. Bureau report, news today 24, Jamkhed, Ahmednagar.